छोट्या गटातील एक खट्ट कुस्ती लागते.
हा, बोला.
आणि गेल्या वर्षी सुद्धा याच कुस्ती मैदानात हीच कुस्ती लागली होती.
सतीश मदने.
वरदराज फाटक आणि पृथ्वीराज
ऐका जरा. ती त्यांची गाडी लागलेली आहे तिथं, गाडी समोर लागलेली आहे. पण
कुंडलच्या पैलवानांना
मदने, सुनील मोहितेचा पट्टा.
नेण्या आणण्याचं काम करतात आणि सुखरूप नेतात. हे मधने वसतात आणि त्यांच्या घरात दोन पैलवान आहेत.
ओंकार मधने दोन पोरं, चक्की भाऊ भाऊ, कुणाची पोरं हुडकत, आपली पोरं कुठं आहे? वडे काय करतात?
या बाजूला सन्मान चालू आहे.
वडाच काम करतात, वडा.
सरपंच साहेबांच्या हस्ते सन्मान होतोय.
चला पुढच्या गोष्टीला बोला. ओंकार डांगे सैदापूर हात वरती कर.
हातात हात द्या, हातात हात द्या.
आणि सचिन पाटील दहीवाडे 2,500 रुपये नंबर शंकर राजकर यांच्या हातामध्ये कुस्ती आहे ती.
हातात हात द्या. इकडे बघा.
धनाजी राजकर पंच म्हणून आत या. चला या धना.
इकडे बघा वस्ताद.
तिकडा पंच मैदानाच्या उत्तर
आता आपण बघू शकतो पैलवानांच्या पेक्षा वस्तादांचीच तब्येत जबरदस्त आहे. आजही सन्माननीय वस्ताद धनाजी मदने, धनाजी रासकर वस्ताद यांच्या हस्ते कुस्ती लागते आणि पंच स्वतः ते आहेत.
चालू आहे बरं का. शुभम कोळी शामगाव.
पॉईंटवर लावा ते उभा करून झाले 2 मिनिटं.
उमरचे पत्ता दापुरी चला.
पॉईंटवर लावा. मग जा जावा, अर्धा अर्धा घेऊन जावा.
इंजमाम आलाय, पवन मागडी आलेला आहे.
जबरदस्त आक्रमक होतोय त्या बाजूला ओंकार डांगे. सलामीला
पवन दुबल, निखिल मोहिते, विजय
कब्जा घेतलेला आहे. डाव बघा आणि प्रतिडाव आज जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती करून या बाजूला ओंकार डांगे विजयी झाला. शिवाजी नगरचं कुस्ती मैदान हिंदकेसरी संतोष वेताळाबांचा पट्टा विजयी.
हे चल पुढं चल की.